आपण कधी हंपीला गेलो तर हंपीला एक विठ्ठलाचं मंदिर आहे, पण त्या मंदिरात विठ्ठलाची मूर्ती नाही. याचं कारण काय? तर त्याच्यामागे कथा आहे. पंढरपूरचा विठोबा हा पंढरपुरातच होता, परंतु विजयनगर साम्राज्याचा सम्राट कृष्णदेवराय हा एकदा पंढरपूरला आलेला असताना त्याला पंढरपुरात जमलेली सगळ्या वारकऱ्यांची मांदियाळी बघून खूप आनंद झाला आणि त्याने चौकशी केली की एवढे लोक इथे जमतात कशाकरिता. तेव्हा लोकांनी सांगितलं की हा पंढरपूरचा विठोबा आहे, त्याचे सगळे भक्त आहेत, हे वारकरी पायी चालत इथपर्यंत येतात, अशी परंपरा आहे. हे सगळं बघून कृष्णदेवरायाला खूप आनंद झाला. परंतु आपल्या प्रवासात किंवा भ्रमंतीमध्ये आपल्याला जे चांगलं दिसेल ते आपल्या विजयनगरला नेलं पाहिजे असं त्याला वाटतं. म्हणून त्यांनी आपल्या सामर्थ्याचा वापर करून पंढरपूरच्या विठोबाला हंपीला नेलं आणि तिथं एका मंदिरात त्याची प्रतिष्ठापना केली. जेव्हा एका आषाढीला सगळे पंढरपूरचे भक्त एकत्र आले तेव्हा त्यांना तिथे विठोबा दिसेना, म्हणून ते नाराज झाले, खूप दुःखी झाले. हे दुःख ओळखून एकनाथ महाराजांचे पणजोबा भानुदास महाराज हे हंपीला गेले आणि त्यांनी हंपीला जाऊन मोठ्या धाडसानी पंढरपूरच्या विठोबाला परत पंढरपुरात आणलं आणि पुन्हा पंढरपुरात विठोबाची प्रतिष्ठापना झाली. ज्या दिवशी भानुदास महाराज विठोबाला घेऊन पंढरपुरात आले तो दिवस कार्तिक एकादशीचा दिवस होता, म्हणून कार्तिकी यात्रा भरवण्याची परंपरा तिथून सुरू झालेली आहे. हंपीचा विठोबा भानुदास महाराजांनी पंढरपुरात आणला, त्यामुळं हंपीचं ते मंदिर आता इथं उभं आहे, परंतु त्याच्यामध्ये विठ्ठलाची मूर्ती नाही. आपण पंढरपूरच्या दर्शनाला जातो, परंतु ही संधी आपल्याला भानुदास महाराजांमुळे मिळालेली आहे, याचं विस्मरण आपल्याला होता कामा नये.